पटवर्धन कुरोलीत श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाऊंडेशन समाजसेवक संग्राम गायकवाड यांचं सर्व स्तरातून कौतुक. पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरवली येथे श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाऊंडेशन व ग्रामपंचायत पटवर्धन कुरवली यांच्या संयुक्त विद्यमानाने पटवर्धन कुरोली इथं सर्व रोग निदान मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये ई सी जी, हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, मेंदूचे आजार, स्त्रीरोग, बालरोग, मूत्ररोग, संधिवात, दमा, ॲलर्जी, सर्दी, खोकला अशा जुनाट आजारांवरती मोफत सल्ला व आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुमारे तीनशे महिलांची व पुरुषांची तपासणी करण्यात आली असून यावेळी युवा नेते संग्राम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पटवर्धन कुरवली येथील नागरिकांना सर्व आरोग्य सुविधा मोफत करण्यासाठी अग्रेसर असलेले संग्राम गायकवाड हे ग्रामीण भागातील नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देण्यात अग्रेसर असल्याचं दिसून आलंय. यावेळी गावकऱ्यांकडून संग्राम जगताप यांचं अभिनंदन करण्यात आलंय. यावेळेस पटवर्धन कुरवलीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मीराबाई हरिदास पाटील, सरपंच, पटवर्धन कुरोली, शैलाबाई रमेश तवटे, उपसरपंच, पटवर्धन कुरोली, विष्णुबाबा नाईक नवरे, माजी सरपंच पांडुरंग अण्णा नाईक नवरे, ज्येष्ठ नेते शंकरदादा मलशेट्टी, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, नंदकुमार उपासे, तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार उपासे व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी काय भावना व्यक्त केल्या पहा.
मी सुनीता संग्राम गायकवाड. अ, आज पटवर्धन कुरोली या गावामध्ये श्री स्वर्गीय ज्ञानेश्वर गायकवाड फाउंडेशन आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त मि- म- विद्यमानाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. अ, प्रत्ये- प्रत्येकाला सुखी आणि आनंद जीवन जगण्यासाठी आरोग्य महत्वाचे असते अ, आ- आणि आपली खरी संपदा आपली खरी संपदा म्हणजे आपले आरोग्य आहे. अ, त्यासाठी स- अ, स्वर्गीय ज्ञानेश्वर गायकवाड फाउंडेशन गेले पाच वर्ष झाले अ, विविध गाव वेगवेगळ्या गावामध्ये आणि आषाढी अ, वारीमध्ये अ, मोफत आरोग्य तपासणी शिबिर अ, आ- शिबिर राबवत आहे. आ- आणि आज या आज या ठिकाणी जर काही चुकून मिस आमच्याकडून मिस झाला असेल तर आम्ही अ, एक, दोन, तीन, चार तारखेला वाखरीमध्ये कृषी प्रदर्शन आयोजित केले आहे. अ, तिथे आम्ही बेडची सुविधा उपलब्ध करून अ, तिथे अजून तपासणी केली जाईल. या सर्वांचा या यासाठी सर्व गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा. अ, आम्ही भविष्यातही अशा विविध प्रकारच्या योजना राबवणार आहे. त्यासाठी तुमचे अनमोल सहकार्य आम्हाला असू द्या. अ,
आजच्या या शिबिरामध्ये जे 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 काय अ, रुग्ण होते त्यांची चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे स- तपासणी केली. कुठली हायवे केली, हलगर्जीपणा केला नाही आणि उत्तम प्रकारे शिबिर, जो स्टाफ होता तो व्यवस्थित अगदी नम्रपणे सगळ्याला जवळ धरून काम करत होता आणि सगळ्याला खेळीमेळी मोठ्या आनंदात हा आजचा शिबिराचा दिवस त्यांनी पार पाडलेला आहे. आणि त्या जे काही शिबिर भरवलं गेलं, आमच्या गावचे सरपंच, त्याचप्रमाणे असणारे जे काही बाळासाहेब गायकवाड, संग्राम गायकवाड, बाळासाहेब गायकवाड यांचे मी आभार मानतो.
आम्ही आता जे फाउंडेशन स्थापन केलं आहे ते आम्ही दोन हजार वीस ला केलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही कोरोना काळात असो किंवा कुठल्याही गोष्टीत असो, मी स्वतः दोन वेळा कोरोना पॉझिटिव्ह होतो. त्या कोरोनाच्या काळामध्ये आम्ही रुग्णांची सेवा केलेली आहे आणि इथून पुढं आपल्या अं, जे पंचक्रोशीत असतील किंवा तालुक्यातील लोक असतील तर त्यांना ज्यांना अं, गरीब परिस्थितीतले लोक आहेत त्यांना आम्ही आमच्या फाउंडेशन थ्रू महात्मा ज्योतिबा फुले योजना असो, प्रधानमंत्री योजना असो किंवा कुठल्याच योजनेमध्ये जर एखादा पेशंट बसत नसेल तर तो आम्ही मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये त्यामध्ये पन्नास ते एक लाख रुपयाची अ, मदत करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तर पेशंटनं एवढं एकच करावं की ज्या पेशंटला गरज आहे किंवा आपण सर्वांनी एकच करावं की माझा एक नंबर आहे तो एक्क्याण्णव एक्केचाळीस बेचाळीस तीन वेळा झिरो आठ, हा आमचा फाउंडेशनचा बी नंबर आहे, आमच्या पुण्याच्या हॉस्पिटलचा बी नंबर आहे आणि मी इथं पण वापरतो. हा माझा नंबर हा चोवीस तास चालू असतो. अ, त्याच्यामुळं याच्यावर संपर्क करावा. पेशंट एकच की आधार कार्ड आणि रेशन कार्ड अ, सोबत ठेवायचे. आमची अँब्युलन्स येऊन आपल्याला घेऊन जाईल फ्री ऑफ कॉस्ट. कुठल्या योजनेमध्ये बसवायचं ते आमचे फाउंडेशन पूर्ण तुम्हाला मदत करत जाईल. तर तुम्ही आम्हाला पेशंट शोधून द्या, आम्ही त्याच्यामध्ये हे करेल. आणि ह्यातून काही राहिले असतील एक दोन तीन चार मध्ये आम्ही तिथं सर्व डॉक्टरांच्या सल्ल्यानं मोफत ऑफ कॉस्ट औषध सुद्धा मोफत वाटले जातील. तर जास्तीत जास्त रुग्णांनी ह्या शिबिराचा आणि इथून पुढे आम्हाला फाउंडेशन थ्रू सेवा करण्याची संधी द्यावी हीच नम्र विनंती.